त्या संदीप गावडे वस्तादांना घेऊन आखाड्यावर आलेले आहेत. हो, स्नेहदीप मोठे हातवरती कर स्नेहदीप आणि राजवीर वाघमोडे अशी कुस्ती लागते. संतोष डोंबाळे त्या कुस्तीला पंच. दरम्यान कुस्ती कडेला अनुज जाधव आलेला. अनुज जाधव हात वरती कर, शबास आहे. अथर्व खारतोडे पंचवीस नंबरची जाहिरातवरची कुस्ती आता लागणार आहे. अथर्व खारतोडे आलाय का रे? अथर्व खारतोडे, शिवाजी डोंबाळे आणि अंबुदास देवकाते पंच म्हणून आत या.
विशाल डोंबाळे पोलीस कॉन्स्टेबल इथं सरपंच साहेबांची भेट घ्या. विशाल डोंबाळे.
चला खारतोडे पहिलवान आला का रे? अथर्व खारतोडे काजरचा जाहिरातवरची. ए पोरा पलीकडे सांगणार ए पोरा, तुझे वस्ताद कुठे आहेत बघ, बसले वस्ताद सुद्धा आले नाही तिकडं. हा, आखाड्याच्या कडेला उभा राहू नका. पंचवीस नंबरचा खारतोडे आलाय का? असं हे कुस्ती मैदान आहे.
डावापुरती चड्डीदारा पैलवान डावकराचा पाचशेची कुस्ती चालू झाली आता.
नामदेव मारकर यांच्याकडून राजवीर वाघमोडीला शंभर रुपयाचं बक्षीस. लालासो मारकर यांच्याकडून दोनशे रुपयाचं बक्षीस राजवीर वाघमोडे पैलवानला. आणि आखाड्यावरती बनसोडे वस्तादचा सन्मान होतोय. तानाजी बनसोडे यांचा सन्मान आखाड्यात एक चार.
हेमंत आबा पाटलाचा पट्टा काठी.